शिरूर अनंतपाळ पंचायत समिती समोर ग्रामरोजगार सेवकांचा एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांचा तब्बल एक वर्षापासूनचं मानधन रखडल्याने त्यांनी पंचायत समितीसमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्याचं हत्यार उपसलं आणि याची दखल घेत कर्तव्यदक्ष गट विकास अधिकारी शीतल खिंडे मॅडम यांनी तात्काळ 3 महिन्याचं मानधन बँक खात्यात जमा केलं व पुढील मानधन 15 दिवसामध्ये दीपावलीच्या आत देऊत असे लेखी आश्वासन दिल्याने हे उपोषण मिटले. यावेळी तालुका अध्यक्ष गोविंद गायकवाड उर्फ रामदास गायकवाड, बालाजी सूर्यवंशी, नामदेव सूर्यवंशी, जगदीश रक्साळे, राजू देवीकर, अमरदास सूर्यवंशी, बाबुराव वाघमारे, लिमराज माने, दिनकर गड्डीवे, लहू बिराजदार, वामन शिंदे, अहमद शेख, तानाजी शिंदे, मारुती जाधव, सुखदेव सूर्यवंशी, सुखाचार्य शिंदे, भरत मुगळे, तुकाराम बानाडे, सुनील कांबळे, रामचंद्र शिंदे, शत्रुघ्न जाधव, शेरबा शेंद्रे आदी ग्रामरोजगार सेवक या उपोषणामध्ये उपस्थित होते.
राम रोजगार सेवक संघटनेचा, हमारी मांगे हमारी मांगे, आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. राम रोजगार सेवक संघटनेचा, राम रोजगार सेवक संघटनेचा.
यानंतर आमच्या एवढे विविध मार्गाने जर आंदोलन करून जर मिळत नसेल तर यापुढे आम्ही आपल्या कार्यालयासमोर भीकमाग आंदोलन करणार आहोत, याची पण माहिती असावी.
यावेळी रामदास गायकवाड यांनी दिलेली मागण्या घेऊन एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहात. जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढील हेतू आपला काय आहे?
आमचं एवढंच म्हणणं आहे शासनाकडे की गेल्या 3 ऑक्टोबर 2024पासूनचं जे मानधन आहे ती वैयक्तिक आमच्या खात्यावर लवकरात लवकर मिळावं. त्यानंतर 18 महिन्या 2018पासून आमचा TAD भेटला नाही, तो त्वरित देण्यात यावा आणि जे आमचं मानधन जे आहे टक्केवारीप्रमाणे ते सुद्धा मानधन आम्हाला तात्काळ देण्यात यावं. नाही दिल्यास आम्ही पुढील विविध मार्गाने कार्यक्रम करणार आहोत.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.